नमस्ते, मी Pradeep Chaundikar, AgriOg Technology Private Limited, जी फायलो नावानं ओळखली जाते आणि मागच्या 6 वर्षापासून शेतीशी निगडीत आम्ही काम करत आहोत. मुळात शेती करत असताना प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला दररोजच्या काही निर्णय घ्यायला लागतात. त्याच्यामध्ये पाणी नियोजन असू दे, पाणी किती द्यावं, एखादा स्प्रे घ्यायचा असेल तर रोगाला पोषक वातावरण झालंय का, आणि हे करत असताना आपण जर आत्ताची शेती बघितली तर असं आढळतं की बऱ्याच वेळेला आपण पाणी नियोजन करत असताना अंदाजे पाणी बऱ्याच वेळेला दिलं जातं किंवा भीतीपोटी किंवा एखादा रोग येईल, कीड येईल, अशा भीतीपोटी देखील बरेच स्प्रे हे शेतकरी मारत असतो. मुळात आपण जर शेतीचा विचार केला तर मागच्या 4 वर्षामध्ये वातावरणामध्ये खूप मोठा बदल होतोय. म्हणजे पावसाळ्यात पाऊस, उन्हाळ्यात ऊन आणि थंडीत थंडी हे मागच्या 4 वर्षामध्ये समीकरण दिसत नाही आहे. आणि मागच्या वर्षीची तुलना जर ह्या वर्षी केली तर किमान 400 मिलीमीटर पाऊस हा मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कमी पडला. मग आता 400 मिलीमीटर पडलेली कमी पावसाची तूट ही जर भरून काढायची झाली तर आपल्याला अवेलेबल जे काय पाणी आहे हे मात्र खूप काटेकोरपणे वापरणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा की जसं आपल्याला तहान लागल्याशिवाय आपण पाणी पित नाही आहे किंवा गरजे इतकंच पाणी पितो, तसंच कुठलंही पीक असलं तर त्या पिकाला त्या पिकाची पाण्याची गरज असते. त्याला म्हणतात वॉटर टँक. याचा अर्थ त्या पिकाचं मूळ आडवं किती गेलंय, त्या मुळाची उंची किती गेली आहे, मातीचा प्रकार कसला आहे आणि ड्रीपचा डिस्चार्ज आणि ड्रीपमधलं अंतर याच्यानुसार नेमके वॉटर टँक इरिगेशन तास नेमके किती गेले पाहिजेत पिकाला, जेणेकरून त्या पिकाची रुंदी आणि उंची कव्हर होईल मुळांची. आणि तेवढं पाणी एकदा दिल्यानंतर पुढचं पाणी मात्र त्या मुळाच्या कक्षेमध्ये वापसा कंडिशन जेव्हा येईल तेव्हाच गेलं पाहिजे. वापसा याचा अर्थ असा असतो की रूटझोनमध्ये मातीचे जे 2 कण असतात त्या 2 कणामध्ये जी काय पोकळी असते त्या पोकळीमध्ये 50% पाण्याची वाफ आणि 50% हवा असं गुणोत्तर जोपर्यंत तयार होत नाही, त्याला हवेशीर रूट झोन आपण म्हणतो. ही परिस्थिती जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपला कुठलाच प्लॉट हा सक्षम अन्नद्रव्य उचलत नाही. याचा अर्थ आपण एखादं न्यूट्रिशन NPK जर दिलं तरी त्यातला नायट्रोजन हा सुरुवातीला 2 दिवसामध्ये लागतो, पोटॅश हा दुसऱ्या 2 दिवसानंतर आणि शेवटच्या टप्प्यामध्ये फॉस्फरस अपटेक होतो. पण आपल्याकडची पद्धत अशी होते की 1 दिवस आड, 2 दिवस आड कंटिन्युअसली पाणी गेल्यामुळं आपल्याला ठराविक रूट झोनमध्ये सातत्यानं पाणी राहिल्यामुळं मुळकूस सारखा इश्यू होतो आणि त्यामुळं आपली घातलेली खतं देखील झाड उचलत नाही. ऊसामध्ये जर विचार केला तर अजूनही अशी मानसिकता आहे की भरपूर पाणी ऊसाला खपतं, पण हे साफ चुकीचं आहे. कुठलंही पीक असलं तर पाणी एखाद्या जमिनीतलं कमी होतं म्हणजे मुळांवरती ताण पडतो, याचा अर्थ उन्हामुळे बाष्पीभवन होणं किंवा कुठलंही पीक असतं हे अन्न निर्मिती करत असताना हे हिरवं पान हे अन्न निर्मिती करतं आणि हे क्लोरोफिल असलेलं पान जेव्हा अन्न निर्मिती करत असतं तेव्हा स्वच्छ सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर ह्या पानातनं ट्रान्सपिरेशन जी क्रिया होते त्या क्रियेमध्ये पाण्याचा लॉस होत असतो. म्हणजे पिकाची उंची किती आहे, पिकाला पानं किती आहेत आणि लीप इंडेक्स जेवढा जास्त तेवढा पाण्याचा होणारा लॉस जास्त आणि जेवढा लॉस जास्त तेवढीच डिमांड जास्त असते. आणि ढगाळ वातावरणामध्ये अन्न निर्मितीचा वेग जेव्हा कमी येतो त्यावेळेला पिकाचा इंटरव्हल हा पाणी देण्याचा खूप वाढतो. म्हणजे कधी कधी 4-4, 5-5 दिवस सुद्धा पिकाला पाणी द्यायची गरज लागत नाही.
त्यामुळे ऊसासारख्या पिकामध्ये असे युनिट, न्यूरोसारखे युनिट बसतं, ज्याचा प्रायमरी रूट झोन हा साधारणतः 6 ते 7 इंचामध्ये प्रायमरी रूट झोन आणि 12 इंचामध्ये हा सेकंडरी रूट झोन असतो. दोन्ही थरामध्ये नेमकी वापसा कंडिशन झाले का हे आपल्याला ह्या युनिटच्या माध्यमातून समजतं. युनिटमध्ये ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला मीटर जे दिसतं त्याच्यामध्ये हिरवा पट्टा, पिवळा पट्टा आणि लाल पट्टा असे तीन तुम्हाला दिसतील. हिरवा पट्टा याचा अर्थ पिकाला पुरेसं पाणी रूट झोनमध्ये आहे, पाणी द्यायची गरज नाही. ज्या वेळेला पाण्याचा मातीतला अंश कमी होईल त्यामुळे तो काटा पुढे पुढे सरकेल आणि पिवळ्या पट्ट्यामध्ये जेव्हा जाईल ती अवस्था म्हणजे वापसा अवस्था. ह्या अवस्थेमध्ये प्लॉट आपला राहिला की त्या अवस्थेमध्ये सगळ्यात चांगलं न्यूट्रिशन हा प्लॉट उचलेल आणि पिवळ्या पट्ट्यातून लालकडे चालला की तानाकडे प्लॉट चाललाय, त्याच वेळेला पिकाला पाण्याची गरज. आणि याच्यामुळे काय होतं, आपण जी काय अन्नद्रव्य झाडाला देतो ती चांगली उचलली गेल्यामुळं झाड तुम्हाला कायम निरोगी दिसेल आणि निरोगी झाडाला कधीही रोग कीड ही जास्त जहाल जात नाही. त्यामध्ये दुसरा पार्ट जर बघितला तर तुम्ही ह्याचा मेन जो पार्ट आहे तो वेदर स्टेशन. हे वेदर स्टेशन याचा अर्थ काय, हे सोलारवरती चालतं, ह्याच्यामध्ये इनबिल्ट बॅटरी असते आणि सिम कार्ड असतं. आपल्या प्लॉटमधला लोकल डाटा जसं हवेचं तापमान, हवेची आर्द्रता, हवेचा दाब, वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा, नेमकी प्लॉटवरती पानं किती वेळ भिजली राहिली होती, पाऊस किती पडला आणि हे वातावरण कुठल्या रोगाला आणि कुठल्या किडीला पोषक झालंय. साधारणतः 2 किलोमीटर परिसरात तुमची कुठलंही पीक जरी असलं तरी त्या पिकानुसार त्या पिकाला कुठले कुठल्या रोगांची आणि किडीची शक्यता आहे हे आपल्याला जवळजवळ 2 ते 3 दिवस आधीच समजते. त्यामुळे आपण स्प्रे घेत असताना अंदाजे स्प्रे घ्यायची गरज नाही. ज्या रोगाला पोषक वातावरण झालंय त्याच रोगाचा स्प्रे गेला पाहिजे. त्याचप्रमाणे अजून एक पॅरामीटर म्हणजे डेल्टा, की बाबा आपण स्प्रे घालतोय एवढा खर्च करायचा, पण स्प्रे द्यायची वेळ जर चुकली तरी देखील आपण तो स्प्रेचं युटिलायझेशन होत नाही. त्यामुळे डेल्टा याचा अर्थ काय, अशी अवस्था ज्या अवस्थेमध्ये केलेला स्प्रे हा झाड चांगला शोषून घेतं आणि त्याचा परिणाम आपल्याला चांगला मिळतो. म्हणजे पाणी नियोजन केल्यामुळं 75% कुठलंही पीक तुमचं शाश्वत चांगलं येतं आणि चांगल्या पिकावरती रोगांचा किडीचा प्रादुर्भाव तुम्हाला जास्त दिसणार नाही. आणि याच्यामुळं आतापर्यंत ऑब्झर्वेशन बघितलं 40%पर्यंत पिकांना पाणी कमी लागलं, 30%पर्यंत फर्टिलायझरवरती होणारा खर्च जो अंदाजे चालला होता तो कमी झाला, 20%पर्यंत तुमचे खर्च कमी आले, जे स्प्रे तुमचे भीतीपोटी जात होते पिकांना ते देखील तुमचे कव्हर होत आहेत. त्यामुळं एक काळाची गरज म्हणून ह्या यंत्रणा थोडा स्वीकारल्या गेल्या तर निश्चित आपण शाश्वत शेतीकडे जाऊ शकतो. धन्यवाद.